नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
सगळ्यांच्या घरची काही माणसं बाहेर मला भेटले. अ, आपल्या शिरड शहापूरपासून प्रत्येक ग्रामीण भागातील असतील, वसमत शहरातील असतील, अशा सर्वच मुली इथं शिकण्यासाठी येत आहेत आणि त्या माध्यमातून त्यांना कधी कोणाची परिस्थिती खराब असेल किंवा काही वेगवेगळ्या परिस्थिती त्या निमित्तानं उद्भवलेल्या असतील तरीसुद्धा त्यांना मदत करण्याचं काम हे आमच्या कल्पना क्षीरसागर मॅडमने केलेलं आहे. निश्चित असं काम या काळामध्ये कोणी करत नाही. मोठमोठे कोचिंग क्लासेस तयार होत आहेत. आपण बघत असाल की अ, मोठ्या मेट्रो सिटीमध्ये आणि अ, त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी सगळे आता कोचिंग क्लासेसचे दुकानं मांडलेली आहेत क्षीरसागर सर. त्याच्या माध्यमातून फक्त विद्यार्थ्यांची फीस जमा करायची आणि तिथं एखाद्या विद्यार्थ्याला जरी पैसे कमी असतील तरीसुद्धा ते क्लासेसमध्ये सुद्धा येऊ शकत नाहीत. पण इथं कल्पना क्षीरसागर मॅडमनी अत्यंत उत्कृष्टपणे आपल्या विद्यार्थ्यांना घडविण्याचं काम, इथल्या ज्या मुली आहेत त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आपण केलेलं आहे. निश्चित मी तुमच्या सगळ्यांचे इथं खूप मोठ्या प्रमाणावर कौतुक करतो की आपण इथं हे काम करत असताना निश्चित आपलं काम श्रेष्ठ मानलेलं आहे. कुठेही पैसा श्रेष्ठ मानण्याचं काम आपण केलेलं नाही आणि त्यामुळं हे विद्यार्थी त्या बाबतीमध्ये घडण्याचं काम त्या माध्यमातून होत असते. कुणी आता नीटच्या माध्यमातून असन, कुणी जेईच्या माध्यमातून, कुणी इंजिनियर होईल, कुणी डॉक्टर होईल किंवा स्पर्धा परीक्षा घेऊनसुद्धा.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.